नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज दहा जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी सहा वाजता उजनी धरणाची काय स्थिती आहे, गेल्या चोवीस तासामध्ये उजनीच्या <clears throat> पाणीसाठ्यामध्ये किती टक्क्यांनी घट झालेली आहे आणि साठा नेमका राहिला आहे किती, याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. सकाळी सहा वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे एक्क्याण्णव पॉईंट सातशे वीस दशलक्ष घनमीटर सॉरी मीटर, तर एकूण पाणीसाठा हा एक हजार नऊशे चोपन्न पॉईंट सतरा दशलक्ष घनमीटर, अर्थात केवळ एकोणसत्तर टी एम सी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर त्यातील उपयुक्त साठा हा फक्त केवळ एकशे एक्कावन्न पॉईंट छत्तीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच पाच पॉईंट चौतीस टी एम सी म्हणजे पाच टक्क्याच्या पाच टी एम सीच्या घरात उजनी धरण आलेलं आहे. आणि टक्केवारी बघितली तर कालची टक्केवारी होती दहा पॉईंट शहाण्णव म्हणजे जवळपास अकरा टक्के आणि आता आजची टक्के टक्केवारी आहे नऊ पॉईंट अठ्ठावन्न टक्के, म्हणजे उजनी धरणाने दहाच्या आत आकडा गाठलेला आहे. म्हणजे एक आकडी उजनी धरणाची परिस्थिती सध्याला आजपासून झालेली आहे. तर दररोज दीड टक्का सव्वा टक्का ते दीड टक्का पाणी कमी होतं आहे, म्हणजेच पंधरा दशलक्ष घनमीटर एवढं पाणी एका दिवसाला संपवलं जातं आहे. तर सध्याला उजनी धरणातून सीनामाडा उपसा सिंचन ते चालूच आहे. किती दिवस चालू ठेवतायत किंवा उजनी धरण बंद पडेपर्यंत चालू ठेवतायत की याची काय आपल्याला कल्पना नाही. आणि <clears throat> सीनामाडा उपसा सिंचन एकशे वीस ते त्याची पण परिस्थिती तीच आहे आणि बोगद्यातून दोनशे क्युसेकचा विसर्ग चालू आहे. तर भीमा नदीमध्ये गेले दोन तीन दिवस झालं पाच हजार क्युसेकचा विसर्ग चालू आहे. तो कदाचित चौदा ते पंधरा जानेवारीपर्यंत तो विसर्ग चालू राहील. ही ही जी टक्केवारी सांगतोय आपण दररोज, खरं तर उजनीच्या पाण्याचं नियोजन योग्य व्हावं ह्या हिशोबाने सांगतोय, उजनी धरणाच्या प्रशासनाला जाग यावी म्हणून सांगतोय, परंतु आता जाग येऊन काहीही फायदा नाही. फक्त शेतकऱ्यांच्या माहितीसाठी की आपलं उजनी धरण कितीवर आलेलं आहे, उजनी धरणात पाणी किती राहिलेलं आहे हे एवढं शेतकऱ्यापर्यंत कळावं आणि शेतकऱ्यांनी आपापल्या पिकाचं नियोजन कसं करता येईल, दुसरी पाळी सोडली जाते की नाही, एखाद्या वेळेस सोडलीही जाईल, एखाद्या वेळेस निर्णय बदललाही जाईल, त्यामुळं त्या पाण्याची शाश्वाशी शा शाश्वती आपल्याला असेलच असं नाही. एखाद्या येऊ पण शकतं आणि नाही पण, जर आलं तर फार काळ टिकणार नाही, कारण उजनी धरण मायनसच्या उंबरठ्यावर आहे. उजनी धरणात केवळ मायनसमध्ये येण्यासाठी पाच टी एम सी फक्त पाणी राहिलेलं आहे, म्हणजे पाच टी एम सी पै पैकी या उजनी धरणातून भीमा नदीमध्ये आणि इतर योजनांमध्ये जे पाणी चालू आहे जवळपास सहा हजार क्युसेकचा विसर्ग जवळपास दोन्ही मिळून चालू आहे. त्यामुळं उजनी धरण मायनसमध्ये येत्या आठ ता आठ ते दहा दिवसामध्ये येऊ शकतं आणि त्यानंतर पाणी सोडायचं कसं हा प्रश्न जिल्हा प्रशासनासमोर असणारच आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर कसे शोधतेत का आणखी पुन्हा एकदा राजकीय दबावाचा बळी म्हणजे त्याचा वापर करून शेतकऱ्याचा फायदा होतोय की नाही. आतापर्यंत राजकीय दबाव वापरून आपापल्या मतदारसंघाचा फायदा करून घेतला, परंतु आता जर खरी गरज आहे पुढील काळामध्ये दुसरं पाणी कालव्याद्वारे पाणी सोडणं गरजेचं आहे, कारण उन्हाळ्यात पिकं तग धरू शकणार नाहीत आणि पिकांनी तग नाही धरली तर शेतकरी राहणार नाही. अशी परिस्थितीमुळं उजनी धरणातून दुसरी पाळी सोडावी, कदाचित ते कमी दाबाने सुटण्याची शक्यता आहे सोडलं तर. असंच आपल्या उजनी धरणाच्या ताज्या अपडेटसाठी, ताज्या घडामोडीसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.